उन्हाळा सुरू झाला आहे आणि मुलांना हमखास सुट्ट्या लागल्या आहे आणि मुलं दुपारच्या वेळेस काहीतरी करून मागतात, त्यांना चटपटी असं खायला पाहिजे. आणि उन्हाळा इतका वाढलेला आहे का असं वाटते काहीतरी आपण थंड करून खावं. आपण वेळेवर मुलांना बाजारामध्ये नेऊ शकत नाही, म्हणून आज मी तुम्हाला झटपट होणारी अशी आंब्याची लस्सी करून दाखवणार आहे. खूप सिंपल पद्धतीने आहे आणि खूप टेस्टीसुद्धा होणार आहे. बाजारपेक्षाही भारी अशी आज लस्सी मी करून दाखवणार आहे. चला, त्याच्यासाठी आपल्याला छान असा आंबे घ्यायचे आहे. आता इथे मी एक आंबा घेतलेला आहे आणि त्याला चांगलं पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आपल्याला आणि धुवून घेतल्यानंतरच आपल्याला यूज करायचं आहे. आता त्याचं आपल्याला छोटेसे पीसेस करून घ्यायचे किंवा पूर्ण आपल्याला त्याची साल काढून घ्यायची आहे आणि त्याचा फक्त गर आपल्याला घ्यायचा आहे. तुम्ही चाकूच्या साहाय्याने काढू शकता किंवा आपण चमच्याने सुद्धा हा गर आपण काढू शकतो. आता हा गर आपल्याला घेऊन डायरेक्ट आपल्याला मिक्सरच्या पॉटमध्ये टाकायचा आहे. बघा, एक आंब्याचा पूर्ण गर काढलेला आहे आणि तो आता मिक्सरच्या पॉटमध्ये टाकलेला आहे. आता त्यामध्ये आपल्याला आंबा जर तुमचा आंबट असेल तर त्यामध्ये साखर थोडी जास्त लागेल, परंतु आंबा पाहूनच आपल्याला त्यामध्ये साखर टाकायची आहे. आता साखर बिलकुल मी दोन चम्मच टाकायची आपल्याला. तुम्हाला जास्त गोड लागत असेल तर परत त्यामध्ये तुम्ही साखर टाकू शकता, परंतु हा आंबा थोडा गोडच असतो. आणि एक वाटी आपल्याला दही घ्यायचं आहे किंवा तुम्ही थोडं जास्तसुद्धा दही घेऊ शकता, परंतु दही आपल्याला जास्त आंबट नको, फ्रेश दही घ्यायचं आणि त्यामध्ये आपल्याला आईस्क्रीम टाकायचे आहे. आता तुम्ही व्हॅनिला आईस्क्रीम टाकू शकता किंवा कोणतीही आईस्क्रीम त्यामध्ये टाकू शकता. आणि नंतर आपल्याला मिक्सरच्या पॉटमध्ये फिरवून घ्यायचं आहे. पण ऐन वेळेवर काय झालेलं आहे, हा माझा पॉट बिघडलेला आहे आणि हा पॉट फिरूनच नाही राहिला, तो थोडा जाम झालेला आहे. म्हणून मी काय केलं, दुसऱ्याच्या ट्रान्सफर केलं आणि आपल्याला मिक्सरवर चांगलं फिरवून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने एकजीव आपल्याला करून घ्यायचा आहे. बघा, आपली लस्सीसुद्धा अतिशय सुंदर झालेली आहे. आता त्यामध्ये आता थोडेसे ड्रायफ्रूटचे सुद्धा वापर करणार आहे. काजू, बदाम किंवा किसमिस आवडत असेल तर तुम्ही त्यामध्ये ड्रायफ्रूट टाका किंवा टुटी फुटीसुद्धा त्यामध्ये आपण टाकू शकतो. आता बारीक थोडे पीसेस करून घ्यायचे आणि आपला ग्लासमध्ये भरायचं. आपली लस्सी भरायची आणि वरून परत आपल्याला त्यावर आईस्क्रीम टाकायची आहे आणि ड्रायफ्रूटनी चांगलं सजवून घ्यायचं आहे. बघा, अतिशय दोन मिनिटामध्ये झाली आहे आणि तुम्ही मुला
अमित, स्पेशल तुझ्यासाठी
वा, किती सुंदर आहे
mango lassi.
Mango lassi. खरंच एन्जॉय करणार. तुम्ही पण बनवा.